महानगरपालिका निवडणुकीत युवा सैनिकांना मिळणार संधी, युवा सेनेच्या आढावा बैठकीत पूर्वेश सरनाईकांचं वक्तव्य. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं नवी मुंबईत युवा सेनेची आढावा बैठक पार पडली आहे. खासदार नरेश म्हस्के आणि युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक घेण्यात आली. युवा सेनेची मोठी ताकद नवी मुंबईत असून युवा सैनिकांना योग्य मार्गदर्शन देऊन काम दिल्यास नवी मुंबई महानगरपालिकावर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास यावेळी देण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेहमीच युवकांना संधी देत असतात, मात्र महानगरपालिका निवडणुकीत शिवसैनिक उभा आहे आणि त्याला निवडून देण्यासाठी युवा सैनिक सर्वात जास्त काम करेल, अशी प्रतिक्रिया यावेळी युवा सेना कार्याध्यक्ष रुपेश सरनाईक यांनी व्यक्त केली आहे.
काय सांगाल, आज आढावा बैठक पार पडली, काय मार्गदर्शन करण्यात आलं?
आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि ठाणे लोकसभाचे खासदार आदरणीय म्हस्के साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये युवा सेनेच्या आढावा बैठकी घेतले जात आहेत. त्यात ठाणे शहर असेल, मीरा भाईंदर असेल आणि आज NAVI MUMBAI. मी खरं तर आज या NAVI MUMBAIमध्ये आल्यानंतर मला आनंद ह्या गोष्टीचा झाला की अनेक युवा सैनिक हे शिवसेना पक्ष आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी इच्छुक आहेत. आणि मी खास करून म्हस्के साहेबांचं अभिनंदन करतो, कारण शिवसेनेचं एक वेगळं वातावरण आज ह्या NAVI MUMBAIमध्ये आपल्या सगळ्यांच्या आपल्याला सगळ्यांना दिसत आहे. आणि नक्कीच आमचे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे असतील, त्यांनी आज या बैठकीचं आयोजन केलं. आदरणीय द्वारकानाथ भोईर साहेब असतील, आदरणीय ममित चौगुले साहेब असतील, हे सगळे या बैठकीला उपस्थित होते. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की आजच्या बैठकीच्या जोश नंतर येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा या NAVI MUMBAIच्या महानगरपालिकेवर फडकवणार आहे.
एकूण परिस्थिती बघता युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील मनपा निवडणुकीमध्ये तिकीट वगैरे वाटप करण्यात येईल का? त्यांना संधी देऊ भेटेल?
बघा, शेवटी तिकीट देण्याचं काम हे आदरणीय शिंदे साहेब आणि आमचे सर्व नेते आदरणीय म्हस्के साहेब हे सगळे घेत असतील आणि शेवटी शिवसैनिकच ह्या निवडणुकीमध्ये तिकीट घेऊन काम करणार आहे, निवडणुकीत लढणार आहे. तर तो शिवसेनेचा असो किंवा युवा सेना असो, शेवटी तो शिवसैनिकच आहे. आणि निश्चितपणे युवकांना संधी हे नेहमीच शिंदे साहेब असतील, म्हस्के साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, हे नेहमीच देत आहेत. आणि आपण पाहत असाल तर जरी युवकांना संधी दिली नसली गेली तरी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सगळ्यात सगळ्यात जास्त मेहनत आणि सगळ्यात जास्त काम जर कोणी करणार तर तो आमचा युवा सैनिक करणार आहे.